नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तेरा मे दोन हजार चोवीस. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळद बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कंधार. आवक आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे तेरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार आठशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार चारशे चौपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार एकशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे ब्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार सातशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे आखाडा बाळा बाळापूर. आवक आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. आणि पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आहे तीनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकोणीस हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार रुपये नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आहे तीनशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे सत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.